बाणेदारपणे उत्तर देणं काय असतं, प्रतिउत्तर सांगणं काय असतं, हे संभाजी राजांनी या महाराष्ट्राच्या मातीला शिकवलं. मग ज्या संभाजी राजांच्या नावानं आपण छत्रपती संभाजीनगर हे शहर चालू केले, तुमची माझी आणि प्रत्येकाची मागणी होती की त्याचं नाव संभाजीनगर व्हावं, ते छत्रपती संभाजीनगर झाले, पण आता जबाबदारी तेवढीच वाढली. ताईनं उद्या जर पेपरला अशी बातमी आली की छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पवयीन मुलीवरती बलात्कार झाला, ऐकायला बरं वाटणार आहे का हो? उद्या पेपरला बातमी आली छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये एका स्त्रीला जाळून मारण्यात आलं, ऐकण्याला बरं वाटणार आहे का हो? नाव बदललंय, नावाबरोबर जबाबदारी सुद्धा आहे की त्या संभाजी राजांच्या नावाला आपण चांगल्या अर्थानं अर्थ दिला पाहिजे. त्यावेळी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवचरित्राचं पारायण खऱ्या अर्थानं होईल. तुम्हाला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा होऊन गेला जे शूर होते, वीर होते, पण त्याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे एक अलौकिक गुण होता. तो अलौकिक गुण म्हणजे चारित्र्य संपन्न. जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे तो चारित्र्य संपन्न आहे. हा आमचा राजा इतका मोठा राजा महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला, पण आमचा राजा आम्हालाच नाही समजला. आम्ही फक्त डॉल्बी डीजे वरती फक्त नाचलो. आमच्या राजाला कधी आमच्या राजाला कधी आम्ही डोक्यावरती घेऊन मिरवलो, कधी डोक्यात घेतलं का हो? महाराजांचा विचार डोक्यात घ्यायचा म्हणजे काय? महाराजांकडे कुठला गुण होता? महाराजांकडे फक्त दोन गुण होते. त्यातला पहिला गुण म्हणजे चारित्र्य संपन्न. म्हणजे काय हो? स्त्रियांचा आदर करणारा राजा. स्त्रियांचा आदर करायचा ताईनो, हे शिवाजीराजे पोटातून शिकून आलते का हो? नाही, जन्माला आल्यावरती आईच्या संस्कारातून शिकला हा राजा. कसा शिकला हो? तुम्हाला माहित आहे, शिवाजीराजे लहान होते आणि पडद्याच्या आडून एकदा महिलांचं नृत्य बघत होते. ही खबर आऊसाहेबांना कळाली. आऊसाहेब तडक गेला, शिवाजीराजांच्या जवळ गेला आणि गेल्यावरती आऊसाहेबांनी शिवाजीराजांच्या पाठीत धपाटा टाकला आणि आऊसाहेब म्हणाला, राजे तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचा नाही. अहो राजे, तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचा नाही, तर राजे तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचा आहे. काय सांगितलं होय का आईनं आपल्या पोराला? सांगितलं नाही जा जाऊन ठेकादार म्हणून, नाही सांगितलं. सांगितलंय काय तर तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचा आहे. आज बरं आहे साहेब की आपल्या इकडं बायका फार सुंदर कौतुक करतात पोरांचं, म्हणजे निदान शिव्या देऊन तरी आपल्या पोराला बोलवतात. पुण्या मुंबईला जातो ताई नो, बायका कशा कौतुक करतात आमच्या पोरांचं. आमचा राहुल, आता राहुल कोण नाही ना जात, पाकिट घेऊन जायचं आहे. आमचा राहुल ना कुणाच्या आद्यात जात नाही, कुणाच्या मध्यात जात नाही. काय चाटायचं आहे का त्याला? कुणाच्या आद्यात जात नाही, कुणाच्या मध्यात जात नाही. मासाहेब जिजाऊ अशा म्हणल्या असतात तर आमचा शिवबा ना कुणाच्या घरला जात नाही, शेजाऱ्याकडे जात नाही, पाजाऱ्याकडे जात नाही. तो अफजल खान त्याच्याकडे वाकून सुद्धा बघत नाही. हिंदवी स्वराज्य उभा राहिलं असतं का? हिंदवी स्वराज्य उभा राहिलं असतं का? सांगितलं आऊसाहेबांनी, जावा शिवाजीराजे, बापाचा बदला अफजल खानाचा मुर्दा याच मातीत गाडून घ्या. सांगितले का आईनं आपल्या पोराला? तुम्हाला माहितीये, अनेक ताई इथं उपस्थित आहेत. ताईनो, मी तुमच्या भावासारखा आहे. एक वाक्य माझं जाताना घेऊन जावा. ताईनो, जर तुम्हाला कुणी हात लावला, आयुष्यात तुम्ही दुर्गा व्हा, आयुष्यात तुम्ही काली व्हा. ज्या हातात तुम्ही दांडिया घेऊन फिरताय त्या हातात तलवार चालवायला सुद्धा शिकलं पाहिजे. आयुष्यात जर तुम्हाला कोणी हात लावला तर तुम्ही आई ग करता कामा नये, पण ज्यानं तुम्हाला हात लावला ना त्याचा त्या-, त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. तुम्ही म्हणणार मागासपासनं बायकांच्या बाजून बोलायला यांनी पाकडी बिकडी याला जास्त दिले काय? साहेब, परवा दिवशी पुण्याला कार्यक्रम म्हणतो आणि कार्यक्रम सुटल्यानंतर एका माणसानं मला सहजच विचारलं की दादा, तू नेहमी सांगत असतोस की स्त्रियांनी आमच्यासाठी हे केलं, स्त्रियांनी आमच्यासाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग म्हणला की स्त्रियांनी आमच्यासाठी काय केलं. मी म्हटलो बाबा अजून तर माझं काय लगीन झालं नाही, हा, कसं सांगायचं? नाही म्हणला, सांग म्हणला. तुम्हाला विचारतात का नाही घरला गेल्यावरती, सांग तू माझ्यासाठी काय केलंस? सासऱ्याला सांगितलं होतं दोन कुपाट कपाट दिला, बेण्यानं हुंड्यात एकच कपाट दिले, म्हणतात का नाही? घरी गेल्यावर ते सांगायचं मी तुझ्यासाठी काय केले, काय केले सांगायचं. फक्त मी सांगितलं नाही म्हणून सांगायचं नाही. ऐका दादांनो, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं? दादांनो, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादांनो आजही तुमच्या नावाच्या आहेत. कपाळ तिचं आहे, कुंकू मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचा आहे. गळा तिचा आहे, मंगळसूत्र दादांनो आजही तुमच्या नावाचा आहे. पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचा आहे. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचा आहे. रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचं नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? यापेक्षा माझ्या माय माऊलीनं आणखी काय करावं? मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे, तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, त्यानं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा की ज्याला ज्याला बाईतली ताई का आली त्याला मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. अहो ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली ही आई का आली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला.
प्रबोधनकार ठाकरेंचे एक सुंदर वाक्य आहे, दादा नो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवरायांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही. आपण नाही हो, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या स्त्रियांची नाही, शत्रूच्या स्त्रियांची देखील अब्रू वाचली पाहिजे असा वटहुकूम फक्त अखंड हिंदुस्थानामध्ये एकाच राजानं काढला. त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दुसरा राजा बघायला मिळत नाही. तुम्हाला माहितीये, शत्रू सुद्धा म्हणतोय की हा राजा स्त्रियांचा आदर करतोय. कसा हो? शाहिस्तेखानाची बोटं छाटली तुम्हाला माहितीये, पण शाहिस्तेखानाची जेव्हा बोटं छाटली त्यावेळी शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. आणि त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली, म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, वो नराधम सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. त्यावेळी शाहिस्तेखान तिच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, ये पगली तुम चुप कर, ये पगली, ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये सिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. काय सांगितलं हो शत्रूनं? ये सिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. ताईनो, भाऊ बीजला आपण बहिणी भावाकडं पैसे मागतो, भाऊ बही भाऊ बीजला आपण भावाकडं नाणं मागतो. इथून पुढं भाऊ बीजला भावाला फक्त एक मागायचं, दादा आजपर्यंत तू ज्या नजरेनं मला बघत आलाय त्याच नजरेनं इतर स्त्रियांना बघायला शिक, ती खरी नवरात्री घडली म्हणून मला समजायचं. एवढं उदाहरण फक्त दिलं पाहिजे. नाहीतर बघा ना, दोन मित्र रस्त्यानं चाललेले असतात आणि एका मित्राची आई समोरून येत असते आणि तो दुसरा लगे मित्र म्हणतो त्या मित्राच्या आईला बघून, काय काकू कशा आहेत, तब्येत बिब्येत बरे आहे का? आणि घरी गेल्यावरती म्हातारं खोकलून खोकलून मरते, तर तिला औषध आणून देत नाही. साहेब, एवढी दलिंदर पिढी आज या मातीमध्ये जन्माला आली. तेच पोरग बस स्टँड वरती जातं. का जातं? कुणाची तरी बस येणार असते. त्या बसमधनं काही चार पाच मुली खाली उतरतात. ह्या बेण्याला वाटतं तिच्याकडे बघून आता आपण स्टाईल मारली पाहिजे, म्हणून हे बेनं गाडीवरती जातं. समोरून एक ताईनं घरी जात असते. त्या बसमधनं काही चार पाच मुली खाली उतरतात. हिला वाटतं ह्याला वाटतं की तिच्याकडे बघून आपण स्टाईल मारली पाहिजे. हे बेनं गाडीवरनं त्या गाईच्या पाया पडतं. आणि घरी गेल्यावरती बाप सांगतो, जा जरा आपल्या गोट्यातला गायला चारा टाक. हे म्हणतो, हे आपण असली कामं करतो का? म्हणजे आपण काय करतोय? आपण दुसऱ्याच्या माईला इज्जत देतोय आणि रस्त्यावरच्या गाईला नमस्कार करतोय. ज्या दिवशी या महाराष्ट्रातली पोरं घरातली माय आणि गोट्यातली गाय या दोन गोष्टींना इज्जत देतील, त्या दिवशी हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं मोठा होईल. त्या दिवशी हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक होईल.
म्हणजे बघा ना, माझं नेहमी सांगत असतं की दुसऱ्याची वस्तू ही सुद्धा आपण स्वतःची वस्तू म्हणून जपली पाहिजे. नाहीतर बघा की घरातले आपण बल कधी फोडतो का हो? आणि ग्रामपंचायतचा एकतर बल शिल्लक ठेवतो का हो? ज्या दिवशी ग्रामपंचायतचा बल्ब आपल्याला वाटेल त्या दिवशी शिवचरित्र खऱ्या अर्थानं आपल्याला कळणार आहे. म्हणजे काय हो, म्हणजे काय तुम्हाला माहितीये, जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा आहे की जो स्त्रियांचा आदर करणारा होता, पण त्याही बरोबर वाईट या गोष्टीचं वाटतं की या राजाच्या जयंतीला, नवरात्रोत्सवाच्या जयंतीला, गणेश जयंतीला, शिवजयंतीला मिरवणुकीत आमची पोरं डॉल्बी डीजे वरती नाचतात. ताईनो, मुस्लिम धर्माचा सण असतो, मी कुठल्या धर्मावरती टीका करत नाही, पण एक मुस्लिम धर्माचा सण असतो ईद, कधी डॉल्बी डीजेवरती असलेल्या गाण्यावरती त्यांच्या लोकांना नाचताना तुम्ही बघितले? ख्रिश्चन धर्माचा सण असतो नाताळ, त्या सणाच्या दिवशी कधी डॉल्बी डीजेवरती अश्लील गाण्यावरती त्यांच्या पोरांना नाचताना बघितले? मग जो हिंदू धर्म, ज्या धर्मानं अखंड हिंदुस्थानाला स्वाभिमान शिकवला, ज्या धर्मानं अखंड हिंदुस्थानाला अभिमान शिकवला, त्या धर्मातली पोरं ज्या दिवशी अश्लील गाण्यावरती नाचतात त्या दिवशी कुठेतरी वाईट वाटतं. एक कवी मित्र एके ठिकाणी वाटतं म्हणतो की वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, आपल्याच आबरूची लखतर आबरू झाकण्यासाठीच मागावं लागतं. राजे आया बहिणी कुणी कुणीच राहिल्यात राजा इथं नाती, आया बहिणी कुणी कुणीच राहिल्यात राजा इथं नाती, शासन करणाऱ्या तलवारीचीच राज गंजून गेले इथं पाती, आपलं ते पोरग दुसऱ्याचं ते कार्ट म्हणावं लागतं. वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं. खरं तर तुमच्या ग्रुपचं पहिल्यांदा पोरांचं टाळ्या वाजून आभार व्यक्त केलं पाहिजेत. काय व्यक्त केलं पाहिजे ते पण सांगतो, ते पण सांगतो, कारण तुमच्या ग्रुपची पोरं, माफ करा, पण नाचणाऱ्या पाटलिनीचा आदर्श घेणारी पोरं नाहीत, तर ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणारी पोरं आहेत. माझी गोळी बरोबर लागली, कुणाला काय टॉनिक द्यायचं मला माहिती आहे. अहो काय झालं हो तुम्हाला माहिती आहे? मला मध्यंतरी त्यांनी बोलताना सांगितलं परवा दिवशी की अविनाश दादा गडकिल्ले फिरायला जायचा. किती लोकात गडकिल्ले फिरायला जातात का हो? त्या पोराचं जीवन सफल झालं मी म्हणतो, कारण या जगामध्ये जी जी लोक कमी वयात जगली ताईनो, त्या त्या लोकांनी आयुष्याचा पराक्रम केलाय. तुम्हाला माहिती आहे, शिवाजी महाराजांना फक्त पन्नास वर्षांचं आयुष्य लाभलं, साडेतीनशे वर्ष झाली, आजही माणूस विसरत नाही. संभाजी महाराजांना बत्तीस वर्षांचं आयुष्य लाभलं, आजही पोराला सांगावं लागत नाही संभाजी महाराज कोण होते. मग जो अविनाश दादा ज्याने आयुष्यात प्रत्येक क्षण गडकिल्ल्यांसाठी वापरला, आपल्या पोराला असं घडवाल का हो? ताईनो, परवा दिवशी कोल्हापूरला कार्यक्रमाला होतो, दीड वर्षाची पोरगी होती सिद्धी नावाची. तुम्हाला ताईंना माहितीये, दीड वर्षाची पोरगी जिनं महाराष्ट्रातले चाळीस किल्ले चालत पार केलेत. वय किती? दीड वर्षाचं. ज्या वयात आपल्याला बोलायला सुधरत नाही त्या वयात त्या लेकीनं चाळीस किल्ले पार केलेत. आज गुगलवरती सर्च करा, तुम्हाला त्याची हिस्ट्री बघायला मिळते. त्या सत्कार तिचा माझ्या हस्ते झाला. तिच्या आईला मी सहजच विचारलं, का हो तुम्हाला नाही वाटलं तुमच्या लेकीला डॉक्टर करावं भविष्यात मोठं जाऊन? का हो तुम्हाला नाही वाटलं तुमच्या लेकीला इंजिनियर करावं, बालवाडीमध्ये पाठवावं, कुठं मुलगी शिकली पाहिजे? त्या आईनं फार सुंदर असं उत्तर दिलं. आई म्हणते, डॉक्टर इंजिनियर सगळेच लोक करतात, माझ्या लेकीला भारतातला सगळ्यात मोठा गिर्यारोहक बनवायचा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक किल्ल्याची माती माझ्या लेकीच्या पायाला लागली पाहिजे. वय वर्ष फक्त आता अडीच वर्षाची मुलगी आहे. दीड वर्षापूर्वी चाळीस किल्ले आणि आता सत्तर किल्ल्याचं तिचं रेकॉर्ड आहे. काय एका आई वडिलांनी आपल्या पोरामध्ये संस्कार बघितला हो, काय स्वप्न बघितलं. अशी स्वप्न आपण आपल्या पोरांकडनं कधी बघितलेत का हो? पोरला पण कायम सांगतो, हातरून पाहून पाय पसर. त्या पोराचा हात पाय खुडून खुडून मरून जातात, पण बेनाला काय पाय पसरून देत नाहीत. आज घरी गेल्यावरती सांगायचं, काय पाय पसरायचा ते पसर, तुझ्या अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघून घेईल. एवढी सांगण्याची धमक असली पाहिजे. आणि पोरांनो आयुष्यात गडकिल्ले बघितले पाहिजेत. रायगड किती लोकांनी बघितला? हात वरती करा. रायगड किती लोकांनी बघितलाय? एवढ्या लोकांनी बघितलाय. महिलांच्या तर एक पण गेली नाही. हात खाली करा. खरं सांगायचं, देव बसलाय. गोव्याला किती लोक गेलती? तिकडे बरं झालं असतं ते बरं. आयुष्यात एकदा तरी, आयुष्यात एकदा तरी ताईनो आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे. का बघितला पाहिजे? आयुष्यात लग्न झाल्यानंतर महाबळेश्वरला जरूर जा, पण ताईनो आयुष्यात एकदा तरी आपल्या राजाचा रायगड बघा. रायगड का बघायचा हो? शिवरायांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय. हे दोन शब्द तयार केल्यावरती एक शब्द तयार होतो, त्या शब्दाचं नाव म्हणजे शिवराय. यासाठी रायगड बघायचा. आणि रायगड अजून एका गोष्टीसाठी बघायचा, जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं प्रत्येक मराठ्याचं आणि प्रत्येक मराठी माणसाचं रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे. पण रोपवेनं नाही जायचं.
आपण आपल्या राजाचा रायगड चालत बघायचा का हो? रायगडाच्या प्रत्येक पायरी आणि पायरीवरती आपल्या मराठ्यांच्या राजांची, आपल्या मर्द मावळ्यांची, अठरा पगड जात बारा बलुतेदार मावळ्यांच्या रक्ताच्या आयुष्याची चित्रकला त्या प्रत्येक किल्ल्यावरती आणि प्रत्येक पायरीवरती लिहिले. एक एक पायरी ज्यावेळी चढत जाईल ना, एक एक सरदाराचा पराक्रमाची शौर्याची गाथा तुमच्या डोळ्यासमोर उभा राहील. ही माती, या मातीचा रंग उगाच लाल नाही झाला. काही लोकांनी या मातीमध्ये स्वतःला गाडून घेतलंय. त्यावेळी हा सह्याद्री त्या आसमानाशी स्पर्धा करायला गेला. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे आणि एका गोष्टीसाठी बघितलं पाहिजे. आज आपण ताईनो रायगडावरती जातो आणि काय बघतो, गाईड्सला विचारतो की मला शिवरायांची हत्तीशाळा बघायची आहे, मला शिवरायांची तोपशाळा बघायची आहे, मला शिवरायांची घोडशाळा बघायची आहे. इथून पुढे रायगडला गेलात तर रायगडच्या गाईड्सला म्हणायचं की साडेतीनशे वर्षापूर्वी उभारलेलं छत्रपती शिवरायांचं शौचालय मला बघायचं आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी अमिताभ बच्चनचा घसा बसला हर घर शौचालय हर घर शौचालय सांगून, पण ती शौचालयाची कधी डोक्यात रेंज गेली नाही हो. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी किल्ल्यावरती शौचालय बांधलेत. विष्ठेचं डिकम्पोजिशन कसं करायचं याचं तंत्र रायगडावरती महाराजांनी निर्माण केलंय. रायगड का बघायचा? रायगडावरती गेलात तर होळीच्या माळावर उभा राहायचं आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे बघायचं. त्या जगदीश्वराचं मंदिर ताईनो तुम्हाला मस्जिदीगत दिसतंय, पण आत गेल्यावरती पिंड बघायला मिळते. असं का बांधलं असेल हो? लांबनं बघितल्यावरती ते मंदिर तुम्हाला मस्जिदीगत दिसतंय आणि आत गेल्यावरती पिंड बघायला मिळते का? जगातला सगळ्यात मोठा वास्तुशास्त्राचा नमुना त्यावेळी महाराजांनी निर्माण केला. महाराजांचं मत असं, यदा कदाचित मी उद्या असेन किंवा नसेन, यदा कदाचित रायगड जिंकला, यदा कदाचित फितुरांनी रायगड जाळला, मी असेन किंवा नसेन, जेव्हा जेव्हा रायगड जळेल तेव्हा तेव्हा रायगडावरची वास्तू जरी सगळी जळाली तर रायगडावरच्या मंदिरातल्या महादेवाच्या पिंडीला हात लागणार नाही. आणि तसंच झालं हो ताईनं, उभ्या आयुष्यात महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड दोनदा जाळला. पहिल्यांदा जुल्फिखानानं जाळला आणि दुसऱ्यांदा इंग्रजांनी जाळला. दोन्ही वेळी रायगड जळत होता, पण ताईनो दोन्ही वेळी रायगडाच्या त्या जगदीश्वराच्या मंदिरातला पिंडीला हात लागला नव्हता. याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या मंदिरातला देव आणि मंदिरावरचे कळस जर कुठल्या राजामुळे सुरक्षित राहिला असेल तर त्याचं नाव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आहे. हा राजा युगान युगांना प्रेरणा देतोय. हा राजा इथल्या शतकोन शतको पिढ्यांचा उद्धार करतोय. म्हणून हा राजा तुमच्या आणि माझ्या काळजामध्ये आजही घुमतोय. या राजाकडे अजून एक सगळ्यात मोठा गुण आहे, ते म्हणजे या राजाला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणाऱ्यातली साठ टक्के लोक व्यसन करतात, आत्ता लिहून देतो, नसतील तर माझं आजचं पाकिट मंडळाला दान करतो.
अहो, ज्या तोंडून आपण शिवरायांचं नाव घेतो, ज्या तोंडून आपण संभाजीराजांचं नाव घेतो, त्या तोंडून गुटखा खावा, मावा खावा, महाराजांचा सगळ्यात मोठा अपमान कोण करतोय हो? तुम्ही आम्ही करतोय. अहो, ज्या राजाला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही, त्या राजाचं नाव आपण व्यसन करून घ्यावं. पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त हिथं टाळ्या वाजवायच्या आणि घरात गेल्यावरती तंबाखूमळ म्हणायचं, असलं काय करायचं नाही. म्हणजे साहेब, बाप घरात सुविचार लिहून ठेवतोय, व्यसन करू नये, आणि संध्याकाळ झाली की बापच पोराला सांगतोय, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. बरं, ते बेनं असं ते जणू काय नवरात्रीची ज्योत घेऊन आले. कुठल्या प्रकारचा संस्कार फिरतोय हो? म्हणजे सोलापूरला एक माणूस होता बरं का, मला एक दोन वर्षापूर्वी कार्यक्रम सुटल्यानंतर त्या माणसानं सहज विचारलं की दादा, तू नेहमी सांगत असतोस की दारू बाद असते, एका वाक्यात पटवून सांग मला दारू बाद असते, मी आजपासून सोडली. मी म्हटलं दादा, मी तर काय अजून घेत नाही. नाही म्हणला, पटवून सांग म्हणला. म्हटलं दोन काचेचे ग्लास आण. ताईनो, त्या बेनानो दोन काचेचं ग्लास आणलं. मी म्हणलो एका ग्लासमध्ये पाणी टाक, त्याने एका ग्लासमध्ये पाणी टाकलं. म्हणलो एका ग्लासमध्ये दारू टाक, त्याने एका ग्लासमध्ये दारू टाकली. आणि ताईनो दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या आणि ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या मेल्या होत्या. मी म्हटलं बघ बाबा, दारू एवढी बाद असते. म्हणला मला समजलं. म्हटलं एखादं तरी बेनं सुधारलं. मी म्हटलं तुला काय समजलं? म्हणला दादा, म्हणला दारू पिणं हे किड्या मुंग्याचं काम नाही म्हणला, त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं म्हणला. हात जोडलो त्याच्या पुढं. आमच्या तर कोल्हापूरला एक आजी आहे, फार सुंदर असं म्हणते बरं का. आता आपल्या पण आज जे जात्यावरती ओळी म्हणताना म्हणतात की शिवाजी महाराजांच्या मावळ्या कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण माग नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत? उशिरा उठे, गडी दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटले फुटे पण बेन माग नाही हटे. कुठला संस्कार करतोय हो? शिवचरित्रातून काय नाही घ्यायचं, पराक्रम नाही घ्यायचा, शौर्य नाही घ्यायचं, फक्त दोन गोष्टी घ्यायच्या. एक, स्त्रियांचा आदर करायचा आणि दुसरं सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन करायचं नाही. पोरांनो, तुम्ही या महाराजांच्या महाराष्ट्रातले खरे मावळे म्हणून शोभलात म्हणून समजा. दोन गोष्टी आयुष्यात पाळायला शिका. या स्वराज्यावरती छत्रपती शिवरायांचा अनंत उपकार आहेत. आपल्या इथं चाकणचा एक किल्ला आहे, त्या चाकणच्या किल्ल्यावरती फिरंगोजी नरसाळा नावाचा राजांचा एक सरदार होता. अवघा सहाशे मावळा घेऊन किल्ल्यावरती उभा होता. किती मावळे घेऊन? सहाशे. आणि एक शाहिस्ते खान नावाचा सरदाराला चाळीस हजाराचा सही घेऊन त्या चाकणच्या किल्ल्याला त्याने वेढा टाकला. तो किल्ला कधीतरी बघा, संग्रामदुर्ग म्हणून त्याला असं म्हटलं जातं. त्या किल्ल्याच्या बाजूला ताईनो चारी बाजून खंदक आहे.
खंदक म्हणजे काय? तर चारी बाजूनं कॅनॉल सारखं खोदलंय आणि त्याच्यात मगरी आहेत आणि त्या किल्ल्यावरती जायला आणि यायला फक्त एकच लाकडी पूल आहे. आणि तो पूल मराठी सैन्यानं सहाशे तो लाकडी पूल काढला होता. आता शाहिस्तेखानाला प्रश्न पडला, हे खाली येत नाहीत, आपल्याला वरती येऊन देत नाहीत, लढायचं कसं? शाहिस्तेखानानं शेवटी डोकं लावलं. त्याचं मत असं की संपूर्ण किल्ल्याला तोफा लावायच्या, सायंकाळी तोफा लावायच्या, उद्या सकाळी उठायचं, वातान पेटवायची, किल्ल्याचा बुरुज खाली पडेल, बुरुजाची विटा आणि दगड त्या खंदकामध्ये पडतील आणि किल्ल्यावरती जायला आणि यायला रस्ता तयार होईल. बडी नामी कल्पना ठरलं. आणि त्यानं त्याच्या सरदाराला बोलावलं आणि विचारलं, बता मेरे को मराठे कितने ऊपर? खाली छह सौ ऊपर. खाली फक्त सहाशे माणसं आहेत वरती. सहाशे दारूगोला? कुछ नहीं हुजूर. बसमियत? कुछ नहीं हुजूर. तोफे उनके पास? कुछ नहीं हुजूर. खाली तलवारे लेके घूमते. तलवारे किती मावळे? फक्त सहाशे आहेत ना, उद्या किल्ला जिंकायचा. तोफा लावा, लावा तोफा, उद्या तोफा टाकायच्या, किल्ला ताब्यात घ्यायचा. लावला तोफा. सायंकाळी तोफा लावल्या आणि शाहिस्तेखानाचं सगळं सरदार झोपी गेलं आणि मराठ्यांचा कार्यक्रम चालू झाला. मराठे ऐन मध्यरात्री दोन वाजता लेट किल्ल्यावरनं खाली आले. सुदर्शन शिंदे सुद्धा लेटच आलाय, मराठे कायम लेटच येतात. दोन वाजता खाली आले, तलवारे काढल्या आणि कार्यक्रम चालू केला. सपा सप कतला, हार पराभव, हार पराभव. शाहिस्तेखानाचा एक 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 सरदार त्याची रक्ताची लाट या मातीमध्ये काढले. मराठे गायब. शाहिस्तेखान उठला, सरदाराला बोलवून घेतलं, विचारलं क्या हो गया? कुछ नहीं हुजूर, मराठे आ गए थे. किधर गए? भाग गए हुजूर. किसले आहे ते? बहुतेक मोजायला आले ते. म्हणला खाली किती लोक आहेत ते. जाओ म्हणला, सुबह सुबह तोफे डालेंगे म्हणला. आणि सकाळ झाली, हातात मशाल घेतली आणि जवळ गेला, तोफेच्या जवळ गेला. आता वातान पेटवणार तोपर्यंत वरने किल्ल्यावरनं दूर दूर करत एक तोफेचा गोळा खाली आला. तो किल्ल्यावरनी येणारा तोफेचा गोळा बघितला. शाहिस्तेखानाचा तोफखाना प्रमुख म्हणला, तोफे पीछे लो, तोफे पीछे लो. शाहिस्तेखानाच्या सगळ्या तोफा मागे घेण्यात आल्या. शाहिस्तेखानानं त्याच्या सरदाराला बोलावलं, इधर आ म्हणला, तेरे को मैंने पूछा था म्हणला, उनके पास तोपे है? आ, नहीं हुजूर. तो दारूगोला किधर आसमान से बरस रहा है का म्हणला. तो म्हणला, हुजूर बेण्यांकडे तोफा नाहीत पण बेण्यांकडे डोकं तर आहे म्हणला. म्हणजे हुजूर ह्या बेण्यांनी रात्री किल्ल्यावरची सगळं लाकडं तोडल्यात फिर आणि त्या लाकडांच्या तोफा तयार केल्यात आणि त्याला आतनं जनावराचं कातडं लावलंय. तोफे तयार किए म्हणला, किए तोफे तयार, दारुगोला किधर से लाया? मग हुजूर संध्याकाळी कशाला आलते म्हणला, आपला दारुगोळा आहे म्हणला. ती असं फसवलंय हो म्हणले.
तोफखाना नाकाम झाला. आणि शेवटी त्यांना अशी बैठक बोलवली, जसे तुमचे महादेवनगरच्या ग्र-, नवरात्रोत्सव मंडळाची बैठक भरते तशी बैठक भरली. आता साहेब माझे कायम सांगणं असतं, ज्याच्याकडं पैसा आहे त्यानं पैसा द्यावा मंडळासाठी, ज्याच्याकडं पैसा नाही त्यानं काम तरी द्यावं, पण ज्याच्याकडं काय नाही त्यानं त्यांना गप तर बसावं. ते बी न लय बोलणार, ज्याचं घेणं न देणं पोकाड बोलणं, असाच एक त्यांच्यात होता. त्याने विचारलं शाहिस्ते खानानं, क्या किया जाय म्हणला. एक उठला म्हणला, हुजूर ऐसा करते म्हणला. क्या करते हुजूर? ह्या किल्ल्यासारखा म्हणला दुसरा किल्लाच बांधू म्हणला, डोक्याला ताप नको म्हणला. तू चुप बैठ म्हणला, नीचे बैठ म्हणला. खाली बसला. परत विचारलं, क्या किया जाय? एक सरदार उठला, म्हटला, हुजूर ऐसा करते. क्या करते हुजूर? आपण तीस फूट खाली भुयार काढायचं आणि साठ फूट खाली भुयार आडवं काढायचं. कसं? तर त्या खंदकाच्या खालून भुयार गेलं पाहिजे आणि ते भुयार बुरुजाच्या खाली जाऊन थांबलं पाहिजे. एवढं मोठं भुयार काढायचं की सहा लोक त्या भुयारातनं आत गेली पाहिजेत. मोठी नामी कल्पना, ह्या बेन्याला ती कल्पना पटली. सहा महिने खोदकाम चालू झालं, भुयार काढायचा संकल्प चालू झाला आणि सहा महिन्यांनी मराठे गाफील राहिले. सहा महिने खोदकाम करून त्यांनी भुयार चालू केलं. एवढं भक्कम भुयार, तीस फूट खाली सात फूट आडवं. त्याच्या बुद्धीला आपण कधीतरी मांडलं पाहिजे. वरती पाणी, ते मगर वगैरे सगळं, आणि त्याच्या खालनं भुयार. भुयार काढलं आणि ह्यानं त्या भुयाराच्या खाली बुरुजाच्या जाऊन सुरुंग पेरले. सकाळी उठायचं, वातान पेटवायची, किल्ला ताब्यात. तीनशे मावळे बुरुजावरती उभारले होते आणि फिरंगोजी नरसाळान उरलेले तीनशे मावळे किल्ल्यावरती उपस्थित होते आणि शाहिस्ते खानाची एक हजाराची फौज किल्ल्यावरती नजर रोखून उभा होती. सकाळ झाली आणि बुरुजाला खाली लावलेला त्या सुरुंगाला वातान पेटवण्यात आली. एकच आवाज झाला, धाड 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 धूम. सगळ्या दगड माती खाली पडले बुरुजाचे. तीनशे मावळे बुरुजावरच्या खाली पडले. रक्ताचा ढीग माखला आणि एक हजार सैनिक किल्ल्यावरती गेलं. सप सप कत्तली चालू झाल्या. हार हार हार, बघावं तिकडे रक्त. फिरंगोजी नरसाळा महाराजांचा निष्ठावंत मावळा, त्यांना आपल्या हातातली तलवार काढली, सपा सप वार चालू केले. अरे कोणीतरी यायचं, गर्दन गर्दन कलम केली जायची, जिगर होत नव्हती समोर कोणी यायची. शेवटी तीनशे मावळ्यांचं बळ तोकडं पडलं, फिरंगोजी नरसाळा खाली पडला. शाहिस्ते खान आत आला आणि शाहिस्ते खाननं आजूबाजूचा प्रदेश बघितला आणि फिरंगोजी पशी गेला, म्हणाला, हे अरे काय रे किल्ल्यात दोन बुर्ज आणि चार भिंतड, यांच्यासाठी दोन दिवस लढतायसा आमच्या सोबत, काय आहे किल्ल्यात?
त्यावेळी फिरंगोजी नरसाळा म्हणाला डबडबल्या डोळ्यांनी, हे शाहिस्ते खाना, तुला हे दगडा मातीचे गडकोट वाटत असतील रे, पण हे दगडा मातीचे गडकोट नाही रे, हे गडकोट माझ्या महाराजांची अस्मिता आहे. हा बुरुजावरती जो फडफडणारा भगवा आहे ना, या भगव्यासाठी लढत होतो. या दगडाच्या प्रत्येक चित्तरकतेवरती आमच्या मराठ्यांचं रक्त सांडले, केवळ केवळ आमच्या राजासाठी लढत होतो रे. त्याचं आसमानी शौर्य बघितलं आणि शाहिस्तेखान म्हणला, जा तुला मी जिवंत सोडतो. आणि डबडबल्या डोळ्यांनी फिरंगोजी नरसाळांनी मेलेले सगळे सरदार स्वतःच्या खांद्यावरती गेले. बुरुजावरचा फडफडणारा भगवा जड अंतकरणानं फिरंगोजी नरसाळांनी हातात घेतला आणि डबडबल्या पावलांनी फिरंगोजी नरसाळा चालत आले आणि राजांच्या समोरून उभा राहिले आणि राजांना म्हणाले, राज म्या म्या कम नशिब्यानं गड गमावला. राज राज म्या म्या कम नशिबानं गड गमावला. जी काय शिक्षा द्यायची ती मला द्या राज, म्या म्या कम नशिबानं गड गमावला. इथं कारणे देण्याची परंपरा तुम्हाला बघायला मिळत नाही. राजा सहाशेच मावळे होते, त्यांचे दहा हजार होते, इथं डिपॉझिट सुद्धा राहिलं नसतं. नाही सांगितलं, सांगितलंय म्या म्या कमनशिब्यानं सगळी गड गमावला, सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावरती घेतली फिरंगोजी नरसाळ्यांनी. त्यावेळी महाराज फिरंगोजीला म्हणतात, फिरंगोजी रडता कसले, रडता कसले? तो शाहिस्तेखान दोन दिवसाचा पाहुणा, आज आहे उद्या निघून जाईल, पण जाताना गडकोट काय घेऊन जाईल? काय सांगितलं आहे, निघून जाईल, जाताना गडकोट काय घेऊन जाईल. स्व पहिल्यांदा सुरुवात स्वतःपासून करायची. महाराजांच्या राज्याचं नाव काय? स्वराज्य. काय नाव? स्वराज्य. स्व म्हणजे काय? स्व म्हणजे माझं, माझं राज्य. मला वाटतंय ना माझ्या रयत्या सुखरूप राहावी, स्वतः लढलं पाहिजे.